आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. दावोसच्या वर्ल्ड इकॉनॉमिक फोरममध्ये महाराष्ट्रानं गुंतवणुकीचा नवा विक्रम केलाय. तब्बल तीस लाख कोटींचे सामंजस्य करार झाले. त्यातून शहरांना काही ना काही देण्याचा प्रयत्न झाला. परंतु त्यात सोलापूरचं नावच दिसत नाहीये. छत्रपती संभाजीनगर, रायगडला मुंबईनंतर सर्वाधिक पसंती मिळाली. नागपूर, जळगाव, धुळे या शहरांनाही गुंतवणूक मिळाली. त्याची कारणं पाहिली असता गुंतवणूक खेचण्यात तेथील राजकीय नेतृत्व सक्षम असल्याचं दिसून येत आहे. मुख्यमंत्री, उद्योगमंत्र्यांनी त्यांच्या शहरांना गुंतवणूक नेणं साहजिकच आहे. परंतु इतर शहरात लोकप्रतिनिधींचा त्यामागे पाठपुरावा असल्याचंही दिसून येत आहे. यापूर्वी झालेल्या महाविकास आघाडीच्या सत्ताकाळात मॅग्नेटिक महाराष्ट्र दोन मधून पंधरा लाख कोटींचे करार झाले होते. त्यातूनही सोलापूरला नया पैसा मिळालेला नाहीये. तत्कालीन उद्योगमंत्री सुभाष देसाई यांना विचारले असता ते म्हणाले होते, कोणत्या जिल्ह्यात ही गुंतवणूक करावी त्या गुंतवणूकदाराची पसंती असते. सोलापूर त्यात हस्तक्षेप करत नाही. सोलापूरला विमानसेवा नसल्यानं पसंती मिळत नाहीये. आता सोलापूरला विमानसेवा सुरू झाली, परंतु गुंतवणूकदारांचं लक्ष वेधणारे राजकीय नेतृत्व नाही, जे आहे त्यांची इच्छाशक्तीही नाही असंच दिसून येतंय. आतापर्यंत झालेल्या गुंतवणूक परिषदांमधून सोलापूरलाच नेमकं डावलण्यात येत आहे. दोन हजार पंचवीसच्या दावोस परिषद अगोदर सोलापूरचा विचार व्हावा अशी निवेदनं मुख्यमंत्र्यांसह उद्योगमंत्र्यांनी दिली होती. त्याला राजकीय पाठबळही हवे असते. त्याअभावीच सोलापूरकडे दुर्लक्ष झालं असावं. सोलापूरला गारमेंट, टेक्स्टाईल, I T आणि इंजिनिअरिंगमध्ये मोठी गुंतवणूक मिळू शकते. कारण सोलापुरात बावीस इंजिनिअरिंग कॉलेज आहेत. त्या दृष्टीनं जाणीवपूर्वक प्रयत्न होणं गरजेचं आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.